नमस्कार मंडळी, मी Kokankar aniket या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. तर आजचा व्हिडिओ असं बनवणार आहे की काल आम्ही रानामध्ये गेलो आंबे आणायला. तर ते एक माझी काकी आले मुंबईवरून, तर ती बोलली की आपल्याला लोणचं बनवायचं आहे. ती आपल्या कोकणी स्टाईलमध्ये लोणचं बनवायचं आहे, गावठी वगैरे. तर बघूया काकी कशी बनवते लोणचं. तर आजचा व्हिडिओ मंडळी एकदम खतरनाक होणार आहे, खदलवून टाकणार आहे आम्ही. तर सगळ्यांनी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
सालवाले पाहिजे ना.
हाय झेंडा हाय काढू काय?
हा, इथं आहे का झेलले?
कोणतं जून वाला काढायला पाहिजे.
हा, बाबांनी समिती झेलला.
कुठे गेले बाप्पाने? हा.
फणस आहे.
एक नंबर.
फणस आणतात, थांब फणस खाऊया.
फोन केला होता.
अरे गप रे.
2 किलो आंबे घेतले, त्याचे असे चौकोनी फोडी करून घेतल्यात आणि ते थोडेसे उन्हामध्ये सुकवलेत, कारण ते त्याचं पाणी थोडंसं निघून गेलं की मग लोणचं एकदम चविष्ट होतं. त्याच्यात मी 3 चमचे मीठ घालते आणि नंतर आपल्याला थोडं हे लावून घेतल्यावर नंतर टाकताना पण लावायचंच असतं, टाकायचं असतं मीठ. त्याच्यात 2 चमचे हळद आणि 3-3 3.5 चमचे लाल तिखट, जसं तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता तसं. आणि एक बेडेकर लोणचं किंवा केपरं असं दोन्हीपैकी एकही एक लोणच्याचं मसाल्याचं पाकिट मिळतं, ते एक पाकिट तुम्ही टाकू शकता. आणि हे चांगलं असं मिक्स करायचं, एकदम मिक्स करून हे असं एकदम त्याला पूर्ण असं लावून घ्यायचं आणि ते बरणीत भरायचं. आणि मग तेल गरम करायचं, त्याला राई आणि मेथी दाणे थोडे टाकायचे आणि हिंगाची फोडणी देऊन तेल थंड झालं की ह्याच्यात ओतायचं आणि मग एकदम चविष्ट असं आपलं गावरान लोणचं तयार. थंड करू हे सगळं असं मिक्स करून झालं की हे बरणीत भरायचं आणि थंड केलेलं तेल, तेलाला फोडणी देऊन थंड केलेलं तेल ह्या बरणीत टाकायचं.
बरणी अशी चांगली चांगली सुकवून व्यवस्थित अशी घ्यायची आणि मग ती टाकायची. लोणचं भरताना थोडं भरून झालं, थोडंसं लावलं की त्याच्यावर परत थोडा एक चमचा मीठ असं टाकायचं, मग लोणचं खराब होत नाही. आता हे लोणचं आपण सगळं मीठ मसाला लावलेलं ते भरून ठेवायचं आणि मग तेलाला फोडणी देऊन तेल थंड करायचं आणि मग ते ह्याच्यात ओतायचं आणि स्वच्छ झाकण घट्ट लावून 2-4 दिवस मुरत ठेवायचं आणि मग खायला सुरुवात करायची. एकदम टेस्टी. आपण जाऊया तेल गरम करायला उठायला होते का? नाही, इथं गॅसवर ठेव ना. चालू करू नको लगेच. त्याला घेतलंय की स्वच्छ गॅस आणि आता त्याच्यात तेल गरम करायला ठेवते लोणच्यासाठी.
ए घे. ए दे रे मम्मी. नको हाताला.
तेल अर्ध्यापेक्षा जास्त पाहून घेतलंय. आता ते छानपैकी गरम करते. आणि ऐक काय ग,
मिस केलीस व्हिडिओ.
मेथी दाणे नाही.
सामान काय भेटत नाहीये, बघूया आता.
हे असं नको बोलू.
येताना येताना ए नाही, मेथी नाहीच नाही घरात.
तो 2 मिनिटं ब्रेक घ्यायचा आहे. आमच्या शेफला काय भेटत नाहीये. भेटलं वाटतं काहीतरी.
तेल झाला काय थंड?
टायटल टायटल.
राहू दे.
लावू. आता हे मेथी दाणे टाकले आणि त्याच्यात थोडी राई फोडणीला टाकली.
बंद आहे बघ तो.
मागे आणि हे थोडंसं हिंग आणि हळद असं दोन्ही थोडं फोडणीला टाकायचं, म्हणजे कलर छान येतो. झालं. आता हे चांगलं तडतडलं, हे तेल चांगलं गरम झालं. आता बंद करायचं आणि थंड झाल्यावर लोणच्यात टाकायचं. मग एकदम गावरान लोणचं होतं. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.